आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मुंबई आग्रा महामार्गावर ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात. अपघातात महिलेचा दुर्दैवी मृत्यू. शिर्डीहून इंदोरकडे जाणारी ट्रॅव्हल्स पलटल्याची दभाशी गावाजवळ घटना घडली आहे. या घटनेत महिलेचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली असून बावीस प्रवासी यात गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना धुळे व शिरपूर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन वर धुळे ते शिरपूर या दरम्यान दभाशी गावाजवळ पंचवीस फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास मध्य प्रदेश राज्यातील खासगी ट्रॅव्हल्स पलटली. या अपघातात महिलेचा जागीच मृत्यू झाला. शिर्डीहून रात्री एम पी शून्य नऊ पी ए शून्य दोन एकाहत्तर क्रमांकाची खासगी ट्रॅव्हल्स इंदोरसाठी रात्री निघाले होते. रात्रीच्या सुमारास सोनगीरजवळ ट्रॅव्हल चालक क्लीनर जेवणासाठी थांबले होते. जेवण करून ट्रॅव्हल जाण्यासाठी निघाली तेव्हा पहाटेच्या सुमारास दभाशी गावाजवळ अचानक ट्रॅव्हल्स पलटली. अपघातानंतर घटनास्थळी मदत कार्यासाठी नागरिकांनी धाव घेतली. जखमींना उपचारासाठी शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. यातील आठ गंभीर जखमींना धुळे येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले, तर काही प्रवासींना शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यासाठी पाठविण्यात आले आहे. त्यात या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.